पोलीस मुख्यालय स्विमिंग टॅंक जवळ इलेक्ट्रिक बाईकला लागली भीषण आग, जीवितहानी नाही. सोलापूर शहरातील अशोक चौक येथील पोलीस मुख्यालयासमोर इलेक्ट्रिक बाईक घेऊन जात असताना इलेक्ट्रिक बाईकला अचानक भीषण आग लागली. ही घटना शनिवार दिनांक 7 सप्टेंबर रोजी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास घडली. घटनास्थळी अग्निशामक दलाकडून आग विझवण्यात आली आहे. इलेक्ट्रिक बाईक त्याचा क्रमांक MH 13 DZ 8933 या दुचाकीवर अक्षय जगन्नाथ हलकट्टी हे लहान मुलांना कपडे आणण्यासाठी निघाले होते. अचानक आग लागल्याने बाजूला जाणाऱ्या वाहन चालकांनी त्यांना याबाबतची माहिती दिली आणि त्यांनी ताबडतोब खाली उतरून अग्निशामक दलाला संपर्क साधला. सदर घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसून मात्र इलेक्ट्रिक बाईकला आग लागल्याने एकच खळबळ उडाली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
माझं नाव अक्षय जगन्नाथ हलकट्टी. मी आत्ता आपलं अशोक चौकपासनं लहान पोराला आणि आम्हाला गणपतीला ड्रेस घेऊन चालला होता. आमची इलेक्ट्रिकची गाडी होती इप्लोटून 7G कंपनीची. ते गाडी मी 23 महिन्याखाली घेतलेली होती. 1,10,000पर्यंत गाडीची प्राईज आहे. आणि त्या गाडी आणि ते आम्ही जाता जाता ते ऑटोमॅटिक आग लागून गाडी पूर्ण खाक झाली आहे. आणि त्या गाडीत माझे बी वैयक्तिक 10 ते 12 हजार रुपये होते, गणपती आणि लक्ष्मीसाठी काढून ठेवलेले पैसे. ते अचानक मित्रानं मागण्या एक कोण तरुण म्हणला, "हे भैया, उतरा उतरा, तुमच्या गाडीला आग लागली, मागणं धूर आल्या" म्हणून म्हणला. मग थोड्यात आम्ही उतरल्यामुळं 5 मिनिटात पूर्ण गाडीचं आग लागून पूर्ण सापळावणी झालेलं आहे. या गाडीवरती मी, माझा मोठा भाऊ आणि हा बारका होता. एक बघा, गाडीची आत्ता 11:30 11:45च्या दरम्यान झालं आत्ता जस्ट.
किंमत किती आहे गाडी?
ते गाडीची किंमत बघा 1,10,000पर्यंत बसली आम्हाला.
तुम्ही माहिती दिली का?
आत्ता कंपनीला कॉल करून सांगितलं तिथल्या इथल्या मेन डीलरला, तिने म्हणतात ते पूर्ण सापळा दुकानला घेऊन या म्हणून. तरी पण आम्ही म्हणलं तुम्ही इथेच या, पोलीस चौकीत ते जमा करलेत म्हणून सांगितलं आम्ही. आणि आम्हाला इथले सगळे पोलीस चौकीचे सगळे सहकार्य केल्यामुळं आम्हाला जरा बरं वाटलं. अग्निशामक दलाचे बी आम्ही धन्यवाद म्हणतो, कारण तिने एक फोनवरती लगेच आले 2 मिनटं. वही बजा तो.
मग बोला बोल को तुम बच्चे उसमें.
गाडीचा मालकच मी आहे, मला कुठं लांब करतो ताई गेलं. ए बापरे, जळलं पूर्ण गाडी.
इलेक्ट्रिक आहे ना? लागला बघ आग.
भेजो.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.